Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमधील शिवालय मध्यवर्ती कार्यालयात महिला वर्गाचा संवाद मेळावा संपन्न. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर ठाकरे गटाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही महिला आघाडी सज्ज. संवाद मेळाव्यात केला महिला आघाडीने निर्धार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या आदेशाने Raigad जिल्हा संघटिका किशोरीताई पेडणेकर यांच्या मार्गदर्शनाने महिला पदाधिकारी यांचा संवाद मेळावा उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जतमधील शिवालय कार्यालयात पार पडला. यावेळी माजी नगरसेविका तथा राजापूर तालुका संपर्क संघटक समीक्षा सकरे, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा समन्वयक नेहा माने, माजी सिंधुदुर्ग जिल्हा संघटक तथा माजी उपसभापती पंचायत समिती कुडाळ श्रेया परब, माजी महापौर तथा पुणे शहर संपर्क संघटक स्नेहल आंबेकर, शिवसेना संघटिका सुवर्णा जोशी, रेखा ठाकरे, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सुमन डोंगरे, करुणा बडेकर, साधना राऊळ, शैला भगत, वैजयंती गायकवाड, सुविधा विचारे, रंजना राणे, सुजाता मनवे, धनश्री चंदन, नीता मांडे, मीना कुलकर्णी आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या. तसेच कर्जत भिसेगावमधील महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करत पुढील काळात पक्षाचं काम प्रामाणिकपणे करेन असं आश्वासन शिवसैनिकांना दिल्याचं पाहायला मिळालं. तर आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील महिला आघाडी मोठ्या जोमाने पक्षबांधणीवर भर देत पक्ष संघटना मजबूत करीत असतानाच पंचवीस सप्टेंबर रोजी कर्जतमधील मध्यवर्ती कार्यालयात महिला आघाडीचा संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यात असंख्य महिला वर्गाने उपस्थिती लावत पुढील काळात कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही आपापसातील मतभेद बाजूला ठेवत एक दिलाने काम करून या ठिकाणी उद्धव साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी प्रामाणिक राहू असं आश्वासन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना दिल्याचं पाहायला मिळालं. तर महिला आघाडीची बहुसंख्य उपस्थिती पाहता कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेनेची महिला आघाडी मजबूत असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी भिसेगावमधील रंजना हजारे, श्रद्धा हजारे तसेच ऑलमंड आदिवासी वाडी आणि झुगरेवाडी येथील महिलांनी ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश करीत उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना पुढील काळात ताकद देऊ असं आश्वासित केलं आहे. Maharashtra mazaकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra mazaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.